हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज चणा डाळचा वडा बनवणार आहोत, चणा डाळ वडा. त्यासाठी एक वाटी मी चणा डाळ भिजत घातली होती चार पाच तास. ती आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची, हे पहा, आलं घालायचं, लसूण घालायचं, मीठ पण आत्ताच घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे. थोडं जिरं घालायचे, हळद घालायची, थोडं लाल तिखट घालायचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. थोडं धना पावडर घालूया. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते सर्व. हे पहा, आपण डाळ बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यात आता कांदा घालूया, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची. छान असं एकजीव करून घेऊया. तुम्हाला जर माझी वड्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता याचे आपण वडे बनवून घेऊया. एकदम डाळ एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडी अशी रवाळ ठेवायची. हे बघा, असे वडे बनवून घ्यायचे. मी असे वडे बनवून घेते आता. हे पहा, आपण वडे सोडून घेतोय. खूप जाड पण नाही करायचे, खूप पातळ पण नाही करायचे. खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, लगेच उलटायचे नाहीये. मंद गॅसवर तळून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे खरपूस होतात मध्यम गॅसवर तळल्यावर. चणा डाळ वडा म्हणतात त्याला. आता आपण उलटे करून घेऊया. बघा किती छान कलर आला आहे, खूप चविष्ट लागतात एकदम असे खरपूस.
हे पहा, आपले वडे तयार झालेले आहे. हे बघा किती टे कलर छान आलाय, भारी कुरकुरीत झालेले आहेत बघा, अजिबात तेलकट झालेले नाहीये. आता दुसरे पण सोडून घेते. आता सगळे वडे मी असेच तळून घेते. हे पहा, हे पण वडे झाले आपले, काढून घेऊया. हे पहा आपले वडे चणा डाळ वडा तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.